ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. भारताच्या स्वातंत्र्याच्या लढाईत आदिवासी समाजाचे खूप मोठे योगदान, मुख्यमंत्री. भाजपकडून लोकशाही रक्षक सत्कार विशेष सोहळा. मुख्यमंत्र्यांना जेलमधून आलेलेच लोक का आवडतात, राजू शेट्टींचा थेट सवाल. आणि आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या पार्श्वभूमीवर धुळ्यात ऑटर योगाचे आयोजन. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्तारात. भारताच्या स्वातंत्र्याच्या लढाईत आमच्या आदिवासी समाजाचे खूप मोठे योगदान आहे, असं मत मुख्यमंत्र्यांनी जळगावात व्यक्त केलंय. मोदीजींनी आमच्या आदिवासी स्वातंत्र्य सेनानींचा गौरव करण्याचा कार्यक्रम हाती घेतलाय. क्रांतिकारक नाईक यांनी स्वातंत्र्य संग्रामात मोठं योगदान दिलं असून या स्मारकाच्या उद्घाटनाला आल्याचा अतिशय आनंद होत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी जळगावात सांगितलंय.
मला अतिशय आनंद आहे की भारतीय स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आमच्या आदिवासी समाजाचे खूप मोठं योगदान आहे आणि विशेषतः आपल्या अमृत काळामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी या सगळ्या आमच्या आदिवासी स्वातंत्र्य संग्राम सेनानी यांचा गौरव झाला पाहिजे या दृष्टीनं वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम हातामध्ये घेतले आणि या ठिकाणी बाजाजी नाईक ज्यांनी अक्षरशः इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं आणि खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य लढ्यामध्ये प्रचंड मोठा त्यांचा सहभाग होता आणि म्हणून मागच्या काळात मी याच स्मारकाच्या भूमिपूजनाकरता आलो होतो. आता त्याच्या उद्घाटनाकरता या ठिकाणी येण्याची संधी मिळाली, मला त्याचा अतिशय आनंद.
भाजपकडून नागपूरमध्ये पंचवीस जून रोजी वनमती सभागृहात खास लोकशाही रक्षक सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलाय. या सोहळ्यात माजी पंतप्रधान इंदिरा गांधींच्या आणीबाणी निर्णयाविरुद्ध आवाज उठवणाऱ्या लोकांचा गौरव करण्यात येणार आहे. आपत्कालीन काळात लोकांचे मौलिक हक्क आणि स्वातंत्र्य रक्षणासाठी संघर्ष करणाऱ्यांच्या योगदानाला मान देण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केल्याची माहिती दयाशंकर तिवारी यांनी दिली आहे.
ये इतिहास सामाजिक संगठन हो, राजनीतिक संगठन हो, चाहे धार्मिक संगठन, किसी को भी उसमें नहीं छोड़ा गया और अत्याचार के अंतर्गत, चकबंदी के अंतर्गत लोगों की जमीन जब्त कर ली गई। नसबंदी के अंतर्गत वे कुंवारे बच्चे जिनके ब्याह भी नहीं हुए थे, उनकी जबरदस्ती नसबंदी कर दी गई। बहुत बड़े प्रमाण में शोषण हुआ। अनेक परिवार सोलह सत्रह महीने जेल के अंदर रहने के कारण, बगैर कोई गलती के कारण भी वे इतने प्रताड़ित हुए कि पूरे परिवार उद्ध्वस्त हो गए। ये इतिहास वर्तमान पीढ़ी के सामने आना चाहिए और लोकतंत्र की पायमल्ली, लोकतंत्र का सत्यानाश, लोकतंत्र को पूर्ण रूप से उधेड़ बुन करके समाप्त करने की जो साजिश उस कार्यकाल में हुई है, ये वर्तमान पीढ़ी तक पहुंचे। इस दृष्टि से आने वाली पच्चीस तारीख को नागपुर शहर में वनामती में शाम को पाँच बजे लोकतंत्र सेनानियों का सत्कार रखा गया है। जो लोकतंत्र सेनानी जीवित है उनका सत्कार होगा, जिनका निधन हो गया उनके परिजनों का।
कारागृह घोटाळ्यात प्रमुख असणारे तत्कालीन अप्पर पोलीस महासंचालक अमिताभ गुप्ता आणि कारागृह विशेष पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांचे अनेक कारनामे उघडकीस आलेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती असणाऱ्या तेजस मोरेंसोबत जालिंदर सुपेकरांचे कनेक्शन असल्यानेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्यांचं संरक्षण केल्याचा गंभीर आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी कोल्हापुरात केलाय.
एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आरोप होत असताना, एवढं मोठं घोटाळा झालेला असताना सुद्धा अशा प्रकारचे हे मध्यस्थ, मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय की मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये जाऊन परत आलेले जेल रिटर्न लोकच कसे काय आवडतात, कारण सुनील झंवर जेलमधनं परत आलेला आहे आणि तो जेलचा सगळा पुरवठा करणारा ठेकेदार आहे. त्याच्यावर ते सगळं महाराष्ट्रातल्या सगळ्या जेलला पुरवठा करण्याचं नियंत्रण करणारा जो काही हा तेजस मोरे आहे तोही जेलमधनं रिटर्न आहे. म्हणजे जेलमध्ये गेल्यानंतर मुख्यमंत्र्यांना ह्याची जबाबदारी नाकारता येणार नाही, कारण महाविकास आघाडीचा अडीच वर्षाचा कालावधी वगळता गेल्या आठ वर्षापासून, म्हणजे मागच्या दहा वर्षापासून, त्यातलेच अडीच वर्ष सोडली तरी गृह खातं हे त्यांच्याकडेच आहे आणि त्यामुळं मला त्याच्यामध्ये काय चाललंय माहित नाही, मी माहिती घेतो असं मुख्यमंत्र्यांनी म्हणायचं काय कारण नाही. त्याचाच अर्थ या सगळ्या लोकांना, हे घोटाळे करणारे जे लोक आहेत त्या लोकांना मुख्यमंत्र्यांचं संरक्षण आहे आणि मुख्यमंत्री स्वतःच ती चौकशी होऊन.
आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या पार्श्वभूमीवर धुळ्यातील डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांच्या वतीने वॉटर योगाचे आयोजन करण्यात आलंय. दरवर्षीप्रमाणे यंदाही शहरातील जिल्हा क्रीडा संकुलनातील जलतरण तलाव या ठिकाणी या वॉटर योगाचे आयोजन करण्यात आलंय. पाण्यामध्ये विविध योगांचे प्रकार सादर करण्यात आलेत. यावेळी धुळे जिल्हा परिषदेचे सीईओ विशाल नरवडे, जिल्हा क्रीडा अधिकारी आणि इतर मान्यवरही उपस्थित होते.
हां, नमस्कार. मी डॉक्टर जगदीश गिंदोडिया, त्वचारोग तज्ज्ञ, देवपूर, धुळे, महाराष्ट्र, इंडिया.
आपण अ, दरवर्षी इंटरनॅशनल योग डे जो आहे एकवीस दिवसाचा, त्याच्या एक दिवस आधी हा वॉटर योग डे मा साजरा करतो. तसं आपल्याकडे रोज सकाळी सहा ते सात इथं वॉटर योगा सुरूच असतो. वॉटर योगाचे फायदे भरपूर दिसायला लागलेले आहेत. एक दोन हजार एकोणीसपासून आपण वॉटर योगाची सुरुवात केली. ॲक्च्युली त्याचा सी रिसर्च आधीपासून सुरू होता, पण दोन हजार एकोणीसमध्ये आपण एकदम फुल शेड्यूल तयार केला, त्याचा प्रोटोकॉल सुरू केला आणि आता खूप लोकांना याचा खूप चांगला फायदा होतोय. म्हणून आपण रोज रेग्युलर वॉटर योगा घेतो आणि एकवीस दिव जूनच्या निमित्ताने आपण वीस जूनला दरवर्षी गेल्या चार वर्षापासून आपण वॉटर योगा साजरा करत असतो, वॉटर योगा डे साजरा करत असतो. यात बऱ्याच लोकांना, सगळ्या सिनियर सिटीजनना याचा खूप चांगला फायदा होत असतो. आज आपलं भाग्य चांगलं आहे की नलावडे सर, कापडणीस सर आपल्याबरोबर आहेत आणि याचाच खूप लोकांनी चांगला उपभोग घेत आहेत आणि यांनी सगळ्यांना याचा फायदा व्हावा या दृष्टीनेच आपण वॉटर योगाचा प्रचार आणि प्रसार सुरू आहे.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत अमरावतीच्या रहाटगाव परिसरामध्ये अठ्ठेचाळीस लाभार्थी घरांचे बांधकाम सुरू आहे. या बांधकामाची अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखेडे आणि काँग्रेस नेते सुनील देशमुख यांनी पाहणी केली आहे. पाहणीनंतर बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप खासदार बळवंत वानखेडे यांनी केला आहे. बांधकाम आणि बांधकामात वापरण्यात येणाऱ्या वस्तू निकृष्ट दर्जाच्या असून या कामाचे संपूर्ण ऑडिट करण्याच्या सूचना खासदारांनी यावेळी दिल्या.
नाही, त्यात असे जे काही काही अडचणी आहेत त्या अडचणीच खूप मोठ्या येत आहेत. कंत्राटदाराचा विषय असेल किंवा अन्य काही विषय असेल, त्यामुळे जे पंतप्रधानाचं जे स्वप्न होतं ते काही पूर्ण होण्यासारखं वाटत नाही.
पोलिसांच्या त्रासाला कंटाळून एका ठेकेदाराने जळगावात मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. प्रसंगावधान दाखवत पोलिसांनी या ठेकेदाराला ताब्यात घेतलंय. स्थानिक गुन्हे शाखेचा पोलीस कर्मचारी अतुल वंजारी यांच्याकडून छळ होत असल्याचा आरोप आत्मदहनाचा प्रयत्न करणाऱ्या संजय वराडे यांनी केलाय.
पोराचे ऍडमिशन घेऊ शकत नाही, माझे चार कोटी रुपये अडकलेले आहेत. अतुल वंजारीनी माझ्या चोरीच्या केसमध्ये वारंवार पैसे काढलेले आहे. रामकृष्ण माझ्याकडे तपास होता, परंतु त्यांनी तिथे हस्तक्षेप केला. रोज सकाळच्या संध्याकाळच्या रात्री दहाच्या सकाळच्या बारापर्यंत तो मला घेऊन बसायचा. हा रोज दारू आणा, हे आणा, ते आणा. आठ महिने त्यांनी मला फिरवलं. एल सी बीकडे गुन्हे ओपन केले, वर्ग केले मी. तिथे देखील गणेश वाघमारे यांनी पन्नास गुन्हे त्यांनी ओपन केले. त्या अनुषंगाने माझा गुन्हा ओपन न करता माझ्याकडनं त्यांनी पैसे काढलेले आहे. माझं संजय राम बोराडे मी कॉन्ट्रॅक्टर आहे. माझं चिंचोली सबस्टेशनवर काम चालू आहे. माझी विनंती आहे, न्यायबाप हा पण मला न्याय द्यावा.
अमरावतीच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या द्वितीय वर्षाची तयारी सुरू असून येथील विभागांच्या जागेची दुरुस्ती करण्यात येणार आहे. यासाठी अधिष्ठाता डॉक्टर किशोर इंगोले यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांसह या ठिकाणाची पाहणी केली. या ठिकाणी एम बी बी एसच्या द्वितीय वर्षासाठी मायक्रोबायोलॉजी, पॅथॉलॉजी, फार्माकोलॉजी आणि फॉरेन्सिक मेडिसिन हे चार विभाग कार्यरत असणार आहेत.
आजचा जो विषय होता, पाहणी जी आम्ही करत होतो, तो आपल्याला सेकंड एम बी बी एस म्हणजे द्वितीय वर्षासाठी जागा मिळालेली आहे आमच्या व्याख्यान कक्षाच्या समोरील बॅरेक्समध्ये. तिथे आपण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या म मदतीने तिथे आपण एक चार डिपार्टमेंट जे की द्वितीय वर्षासाठी लागतात त्या डिपार्टमेंटची पूर्ण मॅपिंग वगैरे केलेलं आहे. त्याची तयारी सुरू झालेली आहे. एका महिन्यामध्ये ते तयार होते. बॅरेक्समध्येच तर प्लॅनिंग केलं आहे ना आपण.
हो, म्हणजे सगळे ना. हम्म.
छोटे छोटे तीन आणि इकडचं मोठंवालं आहे.
तीन. हे तो जो शंभर खाटांचा आहे तो.
मोठं आहे त्याला डिवाईड करून त्याच्यात प्रॅक्टिकल हॉल होतील. इकडे डेमॉन्स्ट्रेशन रूम. डेमॉन्स्ट्रेशन रूम म्हणजे लेक्चर हॉलसारखे असतात.
अठ्ठावीस तारखेला संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा साताऱ्याच्या फलटण शहरामध्ये येत आहे. या सोहळ्याला मोठं महत्त्व असून हा पालखी सोहळा फलटण शहरातील विमानतळावरती मुक्कामी विसावतो. मात्र फलटण शहरात या मार्गावर असणारे रस्ते सध्या पडणाऱ्या पावसाने अत्यंत खराब झाले आहेत. कोरेगावचे आमदार सचिन पाटील आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी याबाबत विविध खात्यांच्या अधिकाऱ्यांना सूचना देत तातडीने दुरुस्ती करण्याचे निर्देश दिलेत.
शहरातला पालखी मार्ग होता त्याची पाहणी केली आणि पाहणी केली असता जिथं जिथं अडचणी आहेत ते शिवसाहेब होते माझ्याबरोबर, आमचे पोलीस प्रशासन माझ्याबरोबर होतं, प्रांत साहेब होते, तहसीलदार साहेब होते, एम एस सी होते, सर्वच अधिकारी माझ्याबरोबर. आता आम्ही सगळ्यांनी मिळून केलं. आंबेकर साहेब होते आमचे पी डब्ल्यू डीचे. आणि बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे नव्वद टक्के काम शहरातल्या रस्त्याचं चांगलं झालेलं आहे. कारण याच्यापूर्वी आपण पालखीचे र- रोडची पाहणी करत होतो. याच्यापूर्वी पालखी आपल्या प- परंपरेनुसार पिढ्यानपिढ्या पालखी इथे येते, पण याच्या अगोदर त्या रस्त्यामध्ये खड्डे पडले असेल तर ते मुरमाची टेंडर निघत होती साहेब. शिवसाहेब बरोबर आहे ना? मुरुमच होता. तर आता आपण ते रस्ते सिमेंटचे कॉन्क्रीट त्यात भरून घेतले आणि वरती डांबरीकरण सुद्धा केलेलं आहे. म्हणजे रस्ता परत अ, लगेच खराब होणं याची आपण काळजी घेतलेली आहे. रस्ते क्वालिटीचे तयार चांगले आपण करतोय. जिथं नवीन रस्ता आपला पालखीचा रोड चालू आहे, त्याचं रोडचं काम चालू आहे, ते सगळं ह्या येत्या दोन तीन दिवसात आम्ही सगळं कंप्लीट करतोय. जिथं रॅम्प पाहिजे तिथं रॅम्प करून घेतोय की जेणेकरून माझ्या भाविकांना त्रास होत अ, अशी अ, व्यवस्था आपण प्रशासनामार्फत करतोय.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीडमधील प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या कपिलधार धबधबा आणि पाली तलाव परिसरात पर्यटकांची मोठी गर्दी होतीये. येणाऱ्या पर्यटकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी या दोन्ही ठिकाणांना भेट देऊन पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी उपस्थित अधिकाऱ्यांसमवेत चर्चा करत कडक खबरदारीचे निर्देश दिलेत. पर्यटकांनी अजाणतेपणे किंवा धाडस म्हणून धबधब्याच्या किंवा तलावाच्या काठावर जाऊ नये, अन्यथा कडक कारवाई करण्यात येईल असा स्पष्ट इशाराही त्यांनी दिला. शेतकरी आता नवनवीन तंत्रज्ञान वापरून हायटेक शेती करताना दिसून येतात. मजुरांच्या भरोशावर शेती न करता आता शेतकरी यांत्रिकीकरणाच्या साहाय्याने आपली शेती करू लागल्यामुळे वेळ आणि पैशांची बचत होत असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितलंय. जे काम मजुरांकडून दोन ते तीन दिवसात होते ते काम यांत्रिकीकरणाच्या साहाय्याने एका दिवसात पूर्ण होत असल्याने यांत्रिकीकरणाची शेती ही शेतकऱ्यास फायदेशीर ठरत असल्याचे जळगावचे प्रगतशील शेतकरी सुभाष सोनजी पाटील यांनी सांगितलंय.
सुभाष सोनजी पाटील, राहणार बांबोरी बुद्रुक, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव. या आमच्या शेतामध्ये मजुरांअभावी आम्ही ट्रॅक्टरद्वारे मकाची पेरणी करतो आहे आणि आपल्या गावामध्ये मजूर टंचाईमुळे तीनशे रुपये रोज बायांचे असतो, त्याच्यामुळे आम्हाला परवडत नाही. हे ट्रॅक्टरद्वारे पुरवत आहे.
ट्रॅक्टरची कशी रोजंदारी दिली जाते?
ट्रॅक्टरचे एका थैलीचे साडेसातशे रुपये आहे.
किती एकर शेत जमीन आहे तुमची?
हे सोळा बिघा जमीन आहे आमची.
आणि एका दिवसाला त्या या यांत्रिकरणामुळे किती ब- हे काम होतं?
हे यंत्रणामुळे अडीच ते तीन तासामध्ये काम होऊन जातं आणि बाया लावल्या असत्या तरी पंचवीस ते तीस बायांमध्ये लागलं असतं आणि हे मटेरियल वेगळं दिलं असतं. हे ट्रॅक्टरमध्ये मटेरियल पण असतं आणि बियाणं पण असतं.
म्हणजे दोघं एकाच वेळेस रासायनिक खते पण आणि बियाणं पण एकाच वेळेस.
हो, रासायनिक खतं बियाणं पण एकाच ट्रॅक्टरमध्ये.
काय सांगाल शेतकऱ्यांना तुम्ही, काय आवाहन कराल?
शेतकऱ्यांचा आम्हाला भरपूर त्रास होत आहे, मजूर मिळत नाही आणि मजुराअभावी शेतकरी त्रस्त झालेला आहे. त्याच्यामुळे हे यंत्रणा, ट्रॅक्टर यंत्रणा.
सातारा जिल्ह्यात मागील चार दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्याने खबरदारी म्हणून साताऱ्यातील एकोणीस प्रमुख पर्यटन स्थळं बंद करण्यात आली आहेत. त्याचबरोबर सातारा आणि रायगड जिल्हा प्रशासनाच्या वतीने महाबळेश्वर ते पोलादपूर जोडणारा आंबेनळी घाट संध्याकाळी सात ते सकाळी सात पर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. धरण क्षेत्राच्या पाणीसाठ्यामध्ये झपाट्याने वाढ होऊन डोंगर माथ्यावर धुक्याचे प्रमाणही वाढलेले आहे. या बातमीसह वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.